तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी आकाश. तर मित्रांनो, काल रविवार होता, तर वाडीमध्ये गेलो होतो मस्तपैकी फेरफटका मारायला आणि आमच्या वाडीमध्ये नवीन यंदा देवसुद्धा घडत गेलेत देवळामध्ये. तर तिकडचं सुद्धा वातावरण दाखवतो आणि आमचं वाडीचं देऊळसुद्धा दाखवतो, श्री चंडिकाई देवी मंदिर चाफेमधले वाडी. तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल या video च्या माध्यमातून. त्याचबरोबर काल रविवार होता, तर पोरांनी क्रिकेटचा सुद्धा डाव मांडला होता लहान मुलांनी, ओपन ड्रमचा. तर ते सुद्धा मी video च्या माध्यमातून दाखवेल गावाकडील मज्जा, तर ती तुम्ही सुद्धा बघा. तर चला video ला सुद्धा स्टार्ट करूया.
तर मित्रांनो, समोर बघताय तुम्ही आपल्या वाडीतील मंदिर श्री चंडिकाई देवी. तर हे बघा, अशा प्रकारे आमचं मंदिर आहे. आणि समोर सुद्धा बघताय तुम्ही वाडीतील पोरं क्रिकेट खेळतात. आज रविवार आहे, तर पोरांनी क्रिकेटचा सुद्धा डाव मांडलाय, तुम्ही नंतर दाखवेन तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण आलोय बरोबर आपल्या मंदिरामध्ये आणि हा जो समोरचा जो भाग दिसतोय तो मंदिरातील आहे, गाभाऱ्यातील. आणि गाभाऱ्यामध्ये आपल्या देवी वगैरे स्थापन केल्या गेल्या आहेत. यावर्षी नवीन स्थापना केली गेली आहे. तर देवींची नावं सुद्धा मी तुम्हाला सांगेनच, आधी पूर्ण संपूर्ण मंदिर सुद्धा दाखवतो तुम्हाला. बघा, वर लाईट्स वगैरे लावल्या गेल्या आहेत. हे अजून मागील काम आहे काही बारीक सारीक, ते करायचं आहे. तर मित्रांनो, समोर बघताय पहारेकरीची मूर्ती आहे. त्याचबरोबर मानाई देवी, सालबाई देवी, श्री चंडिका देवी, वरदान देवी आणि सोमादेव. आणि जी मधी बसली गेलेली आहे ती स्वयंभू देवी बघा. तर अशा आमच्या देवळामध्ये मूर्त्या घडवल्या गेल्या आहेत. तर मूर्त्या सुद्धा कशा वाटतात नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आला तर असा परिसर आहे आणि आमचं मंदिर असं बाहेरून दिसतं, हे बघा. आणि एका वाडीचं हे मंदिर आहे, उभारणी केली गेली आहे. आणि समोर सुद्धा बघताय देवळाचा कळस. तर मित्रांनो, आमचं मंदिर सुद्धा कसं वाटलं नक्कीच कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर आज रविवार होता, तर वाडीतील पोरं क्रिकेट सुद्धा खेळत होते, तर त्यांची सुद्धा मी मॅच दाखवतो.
हो, पहिला षटकार.
एक छोटीशी झलक, एक आठवण म्हणून तुम्हाला सुद्धा जागी करतो, तर तुम्ही नक्कीच बघा.
23.5 इकॉनॉमी आहे. ए 23.5 मारायचे.
नाही.
ओ
ओ
चलो फास्ट टाक.
त्याला दाखव गौरवचा.
नाही रे, अजून मॅच आहे.
2 बॉल 12 झालेत, अजून
अजून 10 काढायचे त्याला.
47 करायचे.
तूच काय मारणार आहे? ओ काय शॉट घेतला आणि डॉल बघ असला घेतला.
ओ तिसरा षटकार.
नाही, हा गौरव हा मारेल काय लास्टला. नो होता, मी मारायला पाहिजे होता असा पाठीत. ओ
अवधूत तुझा संघ जिंकल काय?
19 रन.
हा तर मित्रांनो, आता अवधूत बोललाय ना मॅच जिंकवीन म्हणून, त्याच्याकडे लास्टला बॅटिंग आहे, त्याने पूर्ण ओव्हर अर्धी डॉट खातो आणि सामना हरतात हे लोक. तर तुम्ही बघा video च्या माध्यमातून, संपूर्ण video मध्ये समजेल तुम्हाला काय कसं काय होतं ती.
3 काढायला पाहिजे होते.
आणि मज्जा बघा लास्टची.
ओ आउट आहे.
5 बॉल किती रन?
3 काढायला पाहिजे होता.
वाईट
हा असा टाक.
टाक बॅटमॅन कंटाळला. ओ
याला एक रन काढायचा होता.
21 आणि 6.
20 आवाज 20
वन मॅन आर्मी.
असा मारे.
हा
मार बॉल.
नाही, बॅटच बघ कशी धरला ना बॉल.
अरे बॉल मार.
शी, हा डॉट काढणार हा.
वाईट आहे, वाईट आहे.
मार ना बॉल.
वाईटला टाक चप्पल.
सांगतोस काय म्हणजे कट लाव.
जाऊ दे, चौका जाऊ दे.
गेला वर.
काय नाही. बुद्धी आहे का जरा तू?
शी, काय
काय आहे ना
तुला लायकीच नाही, अभ्यास करा जरा जाऊन.
तू म्हण ना अभ्यास करायची तुझी लायकी नाही आहे. माझ्याहून जास्त आहे.
ओ
दबकवला.
आता नाही होत. 3 बॉल 20 असं टाक, मारू दे.
नो बॉल टाक.
खेळ आता.
कशा धावतो की ही दोन्ही पण मॅच.
पहिली पण हरले.
हा 7 8.
बोला बोला.
भरपूर वीस हवाय. दोन बॉल. हा.
पेटव. अरे ह्याला नो भेटला असता, रन आलं असत.
एक बॉल.
एकच आहे शेवटचा. आता मारतोय. अशा तऱ्हेने संस्कार संघ जिंकला. नाराज कॅप्टन.